Maharashtra CET sale BDSचा प्रायव्हेटचा कट ऑफ फर्स्ट राऊंडसाठी किती आलेला आहे त्या बाबतीतली चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत आणि तुम्हाला मार्क्स सांगणार आहोत कॅटेगरीनुसार. तसेच IQ कोट्याचा BDSचा कट ऑफ किती राहिलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या क्युऱ्या असतात की IQचा पण कट ऑफ सांगा, तर IQचा सुद्धा कट ऑफ तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिल्या राऊंडचा BDSचा कॅटेगरीनुसार कट ऑफ किती आलेला आहे बघा. सर्वप्रथम बघूया आपण SC category. SC कॅटेगरीचा 323ला विद्यार्थी लागलेला आहे फर्स्ट राऊंडला BDSसाठी. त्यानंतर ST कॅटेगरीचा 247, सॉरी 246ला लागलेला आहे ST कॅटेगरीचा विद्यार्थी BDSला. त्यानंतर VJA म्हणतो आपण त्याला, VJA category, VJA टाकू आपण, VJA category, VJA कॅटेगरीचा 320ला विद्यार्थी लागलेला आहे या ठिकाणी BDSला. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा NTB. तर NTB कॅटेगरीचा 315ला विद्यार्थी BDSला लागलेला आहे प्रायव्हेट कॉलेजला. त्यानंतर आपल्याला पुढची कॅटेगरी बघायची आहे NTC. तर NTCचं जर बघितलं आपण तर साधारणतः 323ला विद्यार्थी लागलेला आहे NTC कॅटेगरीचा. त्यानंतर NTDचं बघूया आपण. NTDचा 322ला BDSला लागलेला आहे विद्यार्थी, 322 एवढ्या गुणांवर विद्यार्थी लागलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे OBC. तर OBC कॅटेगरीमध्ये बघूया आपण 300, मला वाटतं 323ला विद्यार्थी लागलेला आहे BDSला लास्ट कॉलेजला. त्यानंतर EWSला कोटा नसतो MBBS BDSसाठी. पुढची कॅटेगरी आहे SEBC. SEBC कॅटेगरीचं जर आपण बघितलं तर जवळपास आपण बघितलं तर ST आणि SC नंतर, ST नंतर जो कट ऑफ आलेला आहे तो SEBCचा जवळपास 303वर अगदी खाली आलेला आहे कट ऑफ SEBC कॅटेगरीचा. इतर ओपन, OBC आणि सर्व कॅटेगरीनुसार बघा आता इथे OBCपेक्षा SEBCचा कट ऑफ हा 20 मार्कांनी कमी आलेला आहे BDSला. त्यानंतर पुढची महत्त्वाची कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरी. तर ओपन कॅटेगरीचा हा 326ला विद्यार्थी शेवटच्या कॉलेजला लागलेला आहे. म्हणजे फर्स्ट राऊंडला साधारणतः 326च्या वरती जे विद्यार्थी आहेत सर्व कॅटेगरीचे ज्यांनी BDS मागितलेला आहे, BDS college ज्यांनी चॉईस फिलिंग दिलेले आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना BDSचे प्रायव्हेट कॉलेज अलॉट झालेले आहेत. आता गव्हर्नमेंटचं कट ऑफ, गव्हर्नमेंटचे कॉलेज कमी आहेत, गव्हर्नमेंटचा काढायचा राहिलेला आहे, तो गव्हर्नमेंटचा सुद्धा तुम्हाला सांगेल. तर हे मी तुम्हाला कॅटेगरीनुसार बघा, तुम्ही आता झूम करून बघूया आपण. कॅटेगरी वाईज SC category 323, ST category 246, VJA 326. एक एक कॅटेगरी बघूया आपण. इथे बघा, SC category 323, ST 246, VJA 320, NTB 315, NTC 323, NTD 322, OBC 323 आणि ओपनचं जर आपण बघितलं तर 326. आता सर्वात महत्त्वाचं आहे आपला IQचा कट ऑफ किती राहिला. IQमध्ये आपण 3 पट फी भरत असतो, तर हा आत्तापर्यंत सर्वात लोएस्ट कट ऑफ तुम्ही बघणार आहे BDSचा IQ कोट्यातला 149, म्हणजे 149 गुण असलेला जस्ट इलिजिबल. मी या अगोदरसुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं होतं की जस्ट इलिजिबल असलेला विद्यार्थीसुद्धा IQ कोट्यातून पात्र होऊ शकतो BDSला. तर 149 गुण असलेला विद्यार्थी लास्ट कॉलेजला IQ कोट्यातून त्याला ते कॉलेज अलॉट झालेलं आहे. आणि यानंतर आणखीसुद्धा कट ऑफ खाली येणार आहे, जे की OBCचे 113 पासून पुढचे विद्यार्थी पात्र आहेत ना, तर ते विद्यार्थीसुद्धा IQमधून ट्राय करू शकतात ज्यांचं बजेट आहे ते. आणि 144चे ओपनचे विद्यार्थी. अशा पद्धतीचा हा BDSचा प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा.